स्वादिष्ट खमंग matar vadi पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना? चला तर मग पाहूया डिश. सर्वात पहिला मी एक वाटी हिरवे कच्चे matar सोलून घेतले. त्यानंतर अर्धी वाटी मी बेसन घेतले. जेवढे matar आपण घेतो त्याच्या निम्मे बेसनचे प्रमाण ठेवावे. बेसनच्या ऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता ऑप्शन म्हणून. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतले. त्यानंतर मी मिक्सरचे भांडे घेणार आहे आणि ते सोललेले एक वाटी matar मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर मी एक हिरवी मिरची घालणार आहे. तुम्हाला तिखटाचे प्रमाण जास्त हवे असेल तर तुम्ही 2 मिरच्याही वापरू शकता. त्याचबरोबर आलं लसूण पेस्टऐवजी तुम्ही आले आणि लसूण यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करू शकता. ओली मिरची व matar मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर मी कढई घेणार आहे आणि ती कढई मंद आचेवर ठेवणार आहे. त्यानंतर 3 चमचे तेल त्यामध्ये मी ओतणार आहे. तेल तापल्यानंतर मी मोहरी टाकून घेणार आहे. त्यानंतर जिरे टाकून घेणार आहे. तसेच टेक्स्चरसाठी मी तीळ टाकून घेणार आहे त्यामध्ये. अशा प्रकारे जिरे, तीळ, मोहरी तडतडल्यानंतर मी 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. त्यानंतर हे मिश्रण मी हलवून घेणार आहे. आत्ता मी मिक्सरला बारीक केलेले हिरवे matar टाकून घेणार आहे. हे hirve matar कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर मी हे सर्व एकजीव करणार आहे.
एकजीव झाल्यानंतर मी त्यामध्ये थोड्या प्रमाणात हळद टाकणार आहे. त्यानंतर घरी उपलब्ध असलेला मसाला टाकून घेणार आहे. तुम्ही याला ऑप्शन म्हणून दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे मसाले टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडं मीठ टाकून घेणार आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करणार आहे मी. त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे त्यामध्ये. त्यानंतर परत सर्व एकजीव करून घेणार आहे मी. matar थोडे शिजत ठेवणार आहे. थोडे शिजल्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालून घेणार आहे. हे सर्व मिश्रण परत एकदा एकत्र करून घेणार आहे मी. एक चमचा तेल टाकत आहे मी त्यामध्ये, जेणेकरून सर्व एकजीव होईल. गॅस बंद करून आता मी 2 मिनिटे झाकण त्याच्यावर ठेवणार आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढून मी ते परत हलवून घेणार आहे. एक ताट घेणार आहे आणि ते ताट उलटे करून घेणार आहे आणि त्यावर थोडेसे तेल टाकणार आहे, जेणेकरून आपली वडी थापत असताना मी ते चिटकणार नाही. आणि हे तेल सर्व पसरून घेणार आहे. वडीचे मिश्रण मी आता ताटामध्ये घेणार आहे. थोडंसं गरम आहे. मी वडी थापत आहे. थापून झालेलं आहे. आता त्यानंतर मी वड्या कापून घेणार आहे.
सुंदर अशा वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तयार झालेल्या या वड्या मी सर्विंग बाउलमध्ये घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. त्यालाच टेक्स्चर येण्यासाठी मी किसलेले खोबरे टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्या वड्या खूपच उठावदार दिसतील. तुम्हाला हिरव्या मटरपासून केलेली matar vadi आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.